तर नमस्कार मंडळी, मी रोहित शिंदे तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल की आज व्हिडिओ कुठला असणार आहे. तर मी चाललो आहे माझ्या ट्रेकिंगच्या मित्रांसोबत रायगडावरती. तर बघूया, बाईकने जायचं आहे, एक कार पण आहे, बघूया आता कसं काय होतं आहे. तर तुम्हाला बाकी पण बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ पण खूप दिवसांनी येतो आहे, कारण मला पण वेळ नव्हता या व्हिडिओ वगैरे बनवायला. तर आता हे बघा, आपली गाडी पण रेडी आहे, आताच त्याला धुतली वगैरे मस्तपैकी. ही आपल्या मित्राची गाडी आहे, सागर म्हणून मित्र आहे, त्याच्याकडून आज मी त्याला बोललो मला दे, मी रायगडला चाललो आहे, तर त्याने पण लगेच दिली आहे. तर बघूया, अजून आपला मित्र येतो आहे राहुल, तो इथून मला भेटणार आहे आणि मग आम्ही सोबत जाणार आहे. पुढच्या काय अपडेट असतील त्या मी देत राहीन, तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर बघूया, चला वेगळा ब्लॉग बनतो आहे. मी पण फर्स्ट टाईम एवढा रात्रीचा वगैरे आणि असं बाहेर कुठेतरी चाललो आहे. तर बघा जरा कसं होतं ते, सांभाळून घ्या आणि जेवढं शूट करायला भेटेल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करतो. तर चला, आपला मित्र पण आलेला आहे, काकी आले सोडायला. चल काकी, फोन करतो सकाळी. चला, आपला मित्र आलेला आहे, गाडी स्टार्ट करूया आणि जाऊया. चला, गणपती बाप्पा मोरया. अँगल वगैरे बघा कसा येतोय. हा बघा मित्र आपला, हा बघा आपला मित्र आहे आणि ह्या मित्राची गाडी आपल्या. काय रे, निघायचं मग? हे मला रस्ता नाही माहिती आहे, तुमच्या मागून येतो. हा चल. बघा आता वाजलेत किती बघा, सकाळचे 3. आपण निघालो आता घरातून, घाटकोपरला जायचं आहे आणि तिथून मग सगळे भेटणार ते घाटकोपरला, तिथून मग आपल्याला निघायचं आहे. बघूया आता घाटकोपरला जायला किती टाइम लागतोय. चला डायरेक्ट आता बघूया, मध्ये भेट, डायरेक्ट घाटकोपरलाच भेटूया आपण. हे बघा, आपण आता पनवेलला आलेलो आहे, चहा चालू आहे, इकडे पण अर्धे आहेत, सर्व जरा फ्रेश होत आहेत, मग निघूया इथून. हा नवीन ब्लॉगर राहुल बघ, खाली टाकला तर खाणार नाही तो. त्याला पण भूक लागली आहे.
म्हणजे.
हे बघा, या सगळ्या आपल्या गाड्या आहेत. इकडे फोर व्हीलर आहे आणि इकडे दोन उभे आहेत. हा हा, दिसते दिसते दिसते.
Brand आहे number.
Yes yes boss. Okay.
ते नको दाखवू, चालेल.
हा बघा, या मित्राची गाडी आहे. जर कोणाला पाहिजे असेल टुरिंगसाठी
कॉल करू, मी जात नाही वाड्यावरती.
हा बघा, इथे नंबर आहे, बिंदास कॉल करा तुम्ही. चला, आता प्लॅनिंग वगैरे झालेलं आहे, तर थोड्या वेळात निघूया. हे बघा, सगळे आता गाडीत बसले, तर आपण पण निघूया.
तुझ्या हातातली बॅग दे मागे.
ही एक आहे गाडी, ही आपली गाडी, ही फोर व्हीलर. बाकी गेल्या वाटतं गाड्या. चला निघूया आपण पण. चला आपण पण आता निघूया. सगळे गेलेत पुढे, आपणच राहिलेलो. चला. थोडा आता इथे चहा वगैरे प्यायलेला आहे. बघा, नेक्स्ट स्टॉप कुठला असेल आपला?
काय?
नेक्स्ट स्टॉप कुठला असेल? हा बघ, आपल्या गाड्या वाटतं पुढे गेल्या. काय? हा, आपण चाललोय. तर फर्स्ट टाइम चाललोय रायगडला. पण आता जॉईन करू मुंबई गोवा हायवे. आपण मध्ये मध्ये असं भेटत राहू, तर तितकं शूट करायला भेटणार तेवढं करणार आहे.
काय?
हे बघा, आपण आता चहा प्यायला थांबलोय सगळे. अजून मागचे आपले मेंबर पण येत आहेत. पुढे थांबलोय आता आपण.
आपण आता रोडला आहे. हा दोन पदरी रोड आहे.
पण रोडला कुठे? काय स्पॉट असेल ना?
हा, हॉटेल आरशा.
नेमकं माहिती नाही, पण हॉटेल हर्षच्या इथे थांबलेलं आहे.
नाश्ता आणि जेवण भेटेल पण.
तर चला आपण निघूया. चहा वगैरे पिऊन झाली आहे. बघा किती वाजले दिसत, 7:14, 7 वाजले. आपल्या लेट तर झालंय, निघूया. आणि थंडी तर खूपच आहे, सहन होत नाही आता थंडी. आम्ही कितीच्या स्पीडला चाललोय बघा, एवढी थंडी आहे. चला भेटत राहू असंच पुढे पुढे. आता डायरेक्ट बहुतेक रायगडलाच भेटू आपण, एवढी थंडी आहे. अजून आपल्याला इथून किती टाइम लागेल जायला? 2-2.5 तास. आता वाजलेत किती? 15 म्हणजे 9-10 वाजेपर्यंत आपण पोहोचू. हळूहळूच जाणार आहे कारण थंडी खूप आहे. आपले अर्धे मेंबर गेलेत पुढे, आपणच मागे राहिलो. चला, मानगावमध्ये आपण थांबले नाश्ता करायला. मिसळ पाव खातात
कुठे इथे मिसळ पाव?
इकडे पण चालू आहे मिसळ पाव. मिसळ पावची ऑर्डर दिली. ते दोघांनी सुरुवात पण केली खायला. ते तुझी कुठे आहे मिसळ पाव? Cancel कॅन्सल कॅन्सल.
पैसे नाही, पैसे नाही माझ्याकडे. पैसे नाही माझ्याकडे.
चला नाश्ता वगैरे करूया, इथून डायरेक्ट निघूया.
स्कॅनर पाठवतो मला, जीपे करा म्हणजे मी मिसळ देईल.
ओके ठीक आहे, स्कॅनर देतो तुझा. तर आता आपण रायगडच्या दिशेने चाललोय. नाश्ता वगैरे पण झालाय, पण आपल्याला खूप लेट झालंय. तर आता दाखवतो तुम्हाला जेवढं भेटेल तेवढं. चला, वरचं. आता आपण पातळ येथे आलेलो आहे, जिजामातांची समाधीच्या इथे. हे बघा, जिजा मासाहेबांची समाधी.
पाया पड पहिला, पाया पड. गेला गेला फोटो पाया कोण पडणार?
येस, ते पण महत्वाचं आहे रे.
आपण आता गड चढायला चालू करतोय. गाड्या आपल्या इकडेच लावलेल्या आहेत, तर इथून चालू करूया. सगळे जमतात आहेत, बघूया आता वरती जायला. चला जाऊया वरती. आता आम्ही ब्रेक घेतलेला आहे, लिंबू सरबत पितोय. तेव्हा इकडे पण लिंबू सरबत पितात. ओके ओके, सांग. नाही नाही नाही, मी सांगितलंय साखर मागवले. बघा या साईडला टकमुक टोक आहे, अजून आम्हाला चढायचं आहे. आणि हे दृश्य केलं आता केली, कसं वाटतंय? सगळे मेंबर आता निघाले, परत चढायला सुरुवात करतात.
ए माकडा चल.
हो पुढे आलो मी. मेन प्रवेशद्वार जे इथे आपण पोहोचलेलो आहे.
सरांनी स्टँड काढला.
हो का, गाय बघा देवीच्या पाया पडायला गेली ती बघा. आम्ही पण पाया पडून झालोय, ते बसलोय जरा. आता 2:30 वाजलेत, पोचलोय वरती आम्ही. हे बघा, हे बघा आपण होळीच्या माळावर आलेलो आहे. आणि जेवढी मला माहिती आहे तेवढी मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, ओके. आता व्हिडिओ कर. 2:30 वाजलेत, अजून जेवायचं पण आहे आपल्याला. जरा मस्त वाटतं इकडे, वातावरण थोडं वेगळंच आहे.
ए?
हे बाजारपेठ आहे, इथे आता बाजार भरलेला आहे.
पहिले भरायचा तिकडे बाजार.
आता आपण कुठे चाललोय?
बघत होती, बरं झालं नाही आणलं.
आता आपण चाललोय बाजारपेठच्या दिशेने. त्या काळची बाजारपेठ आहे आणि बाकी काय मला जास्त माहिती नाही.
हा बाजारपेठ आहे पूर्ण.
कट्टे वगैरे बघा किती उंच आहेत. बोलो ना, गाडी घेती. राहुल कुठे राहिला? आपले व्हिडिओग्राफर. बराबर व्हिडिओ काढ रे. खूप मोठी बाजारपेठ होती. दिसायला छोटी वाटते, पण चालताना समजते किती मोठी होते आणि खूप दमायला पण झाले.
कोकण.
बोला, टकमक टोक.
हा, सॉरी, टकमक टोक. आणि इथे शिवपिंड.
ओके, शिवपिंड नाही, जगदीश्वराचं मंदिर. आता कुठे चाललंय राहुल? जगदीश्वराच्या मंदिराकडे की कुठे? आपण आलो आता जगदीश्वराच्या मंदिरात, दर्शन घेऊया. ओके, चला जाऊया मंदिरात. आतून बघा कसं मंदिर आहे, पूर्ण दगडाचं. छत्रपती शिवाजी महाराजांचं समाधीस्थान.
दुसरा हे बघ काय आला. हे बघ, हे बघ, ये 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 ये. हा, आता जमलं ते, आता एक नंबर.
हा गंगासागर तलाव.
फिरून आम्ही इथं बसते.
तसंच जायचंय ना.
आता इथून आम्ही वर चाललोय राजमहलकडे.
पिठला भाकर.
चल, खाऊन झालेली आहे.
खाऊन झालेलं आहे तर परत चालू केलंय.
जिरवायला चालू केलेलं आहे.
क्वालिटी आणि क्वांटिटी इथंच आहे.
ओके.
यावंच लागतंय.
हा, इकडे राणी राणी राज परिवारातील स्त्रिया साठी बांधण्यात आले हे.
एवढं लांब ना कसं दिसायचं दुर्बीन? मग तिकडे टकमक टोकावर शिक्षा द्यायची.
नाही, हे बघायला मिळायचं इकडनं.
तुम्ही काय ते डिसाईड करा आणि सांगा आम्हाला.
ऐक ना पहिला पूर्ण. पहिला पूर्ण ऐक ना.
इथून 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 जायचं आहे ना.
इकडे बसून स्त्रिया बघायच्या.
तिला माहिती असेल, ती बसली.
समजलं? समजलं का? इकडे बसून राज परिवारातल्या स्त्रिया हे बघायच्या.
ए बसा, बघून बसा.
हे गंगासागर आणि ते टकमक टोक.
हे बघा, इकडे धान्याचं कोठार आहेत आणि इकडे खाली अष्टप्रधान जे मंडळ होतं त्यांचे राहण्याची सोय आहे या साईडला, खालच्या साईडला. चला.
ते तुला मानगावमध्येच भेटणार.
हा बघा, हा पूर्ण राजवाडा आहे. संपूर्ण मोठाच्या मोठा राजवाडा आहे.
ही गँग कुठून आली बाई?
हा बघा, जेवढं पॉसिबल होतं तेवढं दाखवतोय मी.
ते जाऊन आले तिकडे.
जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला. हा बघा, इकडचा व्ह्यू बघा, एकदम खतरनाक. आपण आता नगरखान्याच्या इथे आहोत. तर आज आपल्याला निघायचं मुंबईला जायला. तर आताच फ्रेश वगैरे झालेलं आहे, तर नाश्ता वगैरे करूया आणि एक स्पॉट आहे तिच्या इथे, तो पण फिरून येऊया, कुंभे वॉटरफॉल करून. तर चला तिकडे नाश्ता वगैरे करूया आणि मग तिकडे जाऊया. हे बघा, सगळे आता नाश्ता करायला बसलेत. उपमा आहे नाश्त्याला. उपमा आणि गरम गरम चाय. बघा, नाश्ता झाला, आता गरम गरम खीर आहे.
गरम नसेल, थंड आहे ती.
थंड आहे.
हळू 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 हळू.
Thank you. चला, सगळे खीर खातात.
थंड व्हायला अर्धा तास लागेल.
चला, सगळे निघालेत. कार पुढे जाणार आहे मुंबईला, आपण मागून जाणार आहे.
आणि इथे जवळ एक वॉटरफॉल आहे, कुंभे वॉटरफॉल, तिकडे जायचं आहे. मित्र निघालाय <laughs> मुंबईला, आम्ही लेट येणार आहे.
जिरली आमची.
जिरली तुमची, आमची पण जिरली. आता निघाले. मग गाडी जवळच ये ना. बाहेर पडायचं माहिती आहे, बाकी पुढचं सांग.
लवकर जा, मम्मी निघायचंय. वरती काढ.
चला तर आता आपण जातोय कुंभे वॉटरफॉलला. घेऊन जाते आपल्याला सिद्धी तुझं गाव फिरवायला.
वरती वरती. समजलं ना मला.
व्हिडिओ जर जास्त मोठी झाली ना तर कट करेन, पाहिजे तर ठेवेन, काढून ठेवायला काय जातं
फोर व्हीलर दिसत आहे ना.
आहे. जवळ यांच्या पुढे जाऊया काय? पोचलोय त्या टनलच्या इथे. इथून तिकडे तर कुंभ वॉटरफॉल आहे. चला, हे बघा एक नंबर सीन आहे.
कसलं गार आहे.
मग काहीच दिसत नाही पुढे, पूर्ण ब्लॅक ब्लॅक वाटतंय.
बस की.
कर कर पूर्ण एकदम भारी वाटतंय. हा, एकदम भारी वाटतंय.
येस, माझी फेवरेट प्लेस.
पावसाळ्यात ना तर अजून भारी वाटत.
अजून सही वाटत. मी सुद्धा नाही आले.
हा का, आपल्याला थांबायचं कुठे?
हे पुढे पोरं उभे आहेत ना, तिथंच येतो वॉटरफॉल.
शी बंद केला. आऊच. इथे कुंभा वॉटरफॉल आहे.
डॅमच्या इथे आपण पोचलो होतो, डॅमच्या नाही वॉटरफॉलच्या इथे, पण इथे बंद केलं आहे, त्याच्यामुळे जायला भेटत नाही आता. बघूया आता पुढे दुसरं काय आहे. तर वॉटरफॉलच्या आपण समोरच्या साईडला चाललो, बघूया तिकडनं कसं दिसतोय तो वॉटरफॉल. आता उन्हाळा म्हणून पाणी कमी असेल, पण बघूया कसा दिसतो.
पुदिना.
पाठून पण येतात आहेत.
पुदिना नाही रे, भांबरूट बोलतात त्याला.
जंगलातनं वाटे जायला मस्त. बघा इकडचं एकदम व्ह्यू.
वॉटरफॉल.
अजून कुठे जायचंय?
हारा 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 करून असं काहीतरी त्याचं किल्ल्याचं नाव.
समोर या साईडला एक किल्ला आहे, नाव नाही माहिती. इकडे
कालचा स्पीड ब्रेकरचा ब्लॉग घेतलास का नाही?
आणि या ब्लॉगरलाच माहिती नाही का कुठे जातो ते.
नाही. हा मग मी नवीन आहे इकडे,
ब्लॉगर काही कामाचा नाही, खोटी इन्फॉर्मेशन पण देऊ शकतो, हे लक्षात ठेवा.
मला माहितीच नाही. मग तू दे ना, तुला माहिती आहे तर.
तो नंतर गाणं टाकणार त्यात.
चला आता आपण निघाले.
Bye bye.
ही गाडी आता मुंबईला चालली डायरेक्ट.
बाय. मी नाही,
मित्रा आस्ता खाली कर,
2 3 4. हो, बाय बाय, सांभाळून जावा.
डायरेक्ट जाणार ना मुंबईला.
मित्रा बाय. येतोस का?
पोचल्यावर फोन कर.
येतोस का गावी माझ्या? सांभाळून जावा सगळ्यांनी. नक्की मेसेज टाका ग्रुपवरती सगळ्यांनी की आम्ही घरी पोहोचलो.
जावा सगळ्यांनी सांभाळून जावा. हा, बाय बाय.
आमच्या घरी या, डोंबिवलीला या.
ती नको म्हणते मला.
तुम्ही या हो डोंबिवलीला.
नको मग, नको येऊ ना,
काय सांगितलं?
वेडीच आहे.
नको येऊ ना.
येणार येणार, या या बोल, या काकांना घेऊन या.
बाय बाय. येला येला, खाऊ घेऊन ये ना, खाऊ घेऊन, खाऊ घेऊन येऊ ना.
चला गाडी निघाली.
ये जेवायला.
बाय.